सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. लोकसभा मतदानासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामधील शिरोळ विधानसभा मतदारसंघातील मतदान यंत्रणा सज्ज झाली आहे. आज सकाळपासून तहसील कार्यालयातून मतदान प्रक्रियेसाठी लागणाऱ्या साहित्याचं वाटप करण्यात आलं. शिरोळ तालुक्यातील लोकसभेच्या मतदान प्रक्रियेसाठी शिरोळ तालुक्यात दोनशे शहाण्णव मतदान केंद्रांची उभारणी करण्यात आली आहे. त्यासाठी एक हजार सातशे अठ्ठावन्न अधिकारी आणि कर्मचारी तसंच छत्तीस विभागीय अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. सकाळपासूनच मतदानासाठी लागणारं साहित्य आणि मतदान यंत्राचं वाटप करण्यात आलं. मतदानाचं सर्व साहित्य घेऊन नेमून दिलेल्या वाहनातून सर्व मतदान कर्मचारी, पोलीस, गृहरक्षक दलाचे जवान आपापल्या मतदान केंद्राकडे रवाना झाले. शिरोळ तालुक्यात एक लाख अठ्ठावन्न हजार एकशे अठ्ठावन्न पुरुष मतदार तर एक लाख अठ्ठावन्न हजार सहाशे अठ्ठावीस महिला मतदार असे मिळून तीन लाख सतरा हजार चारशे नव्वद मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अनिलकुमार हेळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान साहित्य वाटप प्रक्रिया पार पडली. शिरोळ तालुक्यामध्ये चोपन्न गावांचा समावेश आहे. निवडणूक काळात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी गेल्या आठ दिवसापासून आंध्र प्रदेशातील शहाण्णव पोलिसांचं पथक शिरोळमध्ये दाखल झालंय.